का बरं भाजपचं सरकार असताना सुद्धा उद्धव साहेबांना पारितोषिक द्यावं लागलं का सक्षम मुख्यमंत्री म्हणून? तेव्हा काय प्रॉब्लेम नाही, मराठ्यांना हे आरक्षण भेटणार आणि घेतल्याशिवाय आम्ही पण राहणार नाही. आणि मला एक मराठा म्हणून शाश्वती वाटते का महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे आणि आल्यानंतर मराठ्यांना आरक्षण मिळणारच आहे, त्याची काय प्रॉब्लेम नाही.
आता मला एक सांगा, महाविकास आघाडीकडून एक डझनभर इच्छुक आहे, यापैकी कॅपेबल कोण वाटतो? सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, तुषार थोरात, मोहित ढमाले, अंकुश आमले किंवा शरद लेंडे, बाबू पाटे, माऊली खंडागळे, आनंदराव चौगुले.
या बघा, आता याच्यामध्ये माझ्यासारख्याने कुणाचं तरी नाव सांगायचं, महाविकास आघाडी म्हणजे बंधुत्व आहे आमचं. मी समजा माऊलीचं नाव घेतलं तर सत्यशील दादा माझे मित्र आहेत, त्यांना राग येणार, किंवा मोहित ढमाले माझ्या शेजारचे आहेत. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे, उद्धव साहेब असतील किंवा आपले पटोले साहेब असतील आणि शरद पवार साहेब असतील, हे एकत्र बसावं आणि यांनी तालुक्याच्या हिताचा विचार करून नुसतं हा माझ्या लॉबीचा म्हणजे हा तुतारीचा पाहिजे, हा मशालीचा पाहिजे किंवा हा पंजाचा पाहिजे असं नाही झालं पाहिजे. शिवजन्मभूमीचा विकास झाला पाहिजे. त्यांनी समोर छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी डोळ्यासमोर आणून तो तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी जो सुधारू शकतो किंवा विकास करू शकतो असा चेहरा दिला पाहिजे. पण तो महाविकास आघाडी, तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला होता का उद्या देवराम लांडे आले तर काय, उद्या XYZ आले तर काय, हे असं होणार नाही. कारण की महाविकास आघाडीची राज लॉन्सला मिटिंग झालेली आहे, तो आत्ताचा मग त्याच्यामध्ये सत्यशील दादा असतील, त्यासाठी माऊली शेठ खंडागळे असतील, मोहित शेठ ढमाले असतील, शरद शेठ लेंडे असतील, अन्य कोणी असेल आत्ताच्या स्टँडिंगमध्ये त्यांना उमेदवारी भेटावं. आम्ही तन मन धनाने जुन्नर तालुक्याचा आमदार करण्यासाठी कंबर कसलेली आहे. त्याच्यामुळं बाकीच्या कुणीही विचार करू नये का आता आमदार कोण होणार आहे. मी तर मनापासून सांगतो महाविकास आघाडीचं.
आशाताई बुचकेंबद्दल काय मत आहे?
नाही, ताईचं कार्य हे जुन्नर तालुक्यात एक रणरागिणी, एक दुर्गा माता या रूपामध्ये मी देवीची पूजा करणारा माणूस आहे. ताईंचं ZP कार्य एकदम
देवाला सगळे समान असतात, तुम्हाला फक्त महाविकास आघाडी चांगली दिसते.
बरोबर आहे. नाही बघा, आता ताईचा विषय सांगतो मला. ताई तीनदा ताईंना संधी भेटली होती, ताईंना अजूनही संधी भेटावी अशी आमची अपेक्षा आहे. ताई म्हणून, हा ताई पक्ष म्हणून नाही, पक्ष म्हणून नाही.
ताईंना तीन वेळा फक्त ताईंना फक्त तीन वेळा उमेदवारी भेटली, आमदारकी नाही भेटली.
नाही, आता ती आमदारकी नाही भेटली, तो आता ते जनतेचा कौल आहे साहेब, तो वैयक्तिक सुधीर महाराज घोलप सांगू शकत नाही. पण पक्ष म्हणून मी ताईला सपोर्ट नाही, ताई म्हणून सपोर्ट आहे आमचा. कारण की ताईनी एक रणरागिणी, जुन्नरची एक महिला कशी असावी हे नेतृत्व जुन्नर तालुक्यात झळकणार आहे, पक्ष म्हणून नाही, पक्ष म्हणून नाही.
सत्यशील शेरकर यांनी पंजाच्या चिन्हावर उभं राहावं की शरद पवारांच्या पक्षामध्ये येऊन हातामध्ये तुतारी घ्यावी?
साहेब बघा, आता तुम्ही मागाशी जेवढी नावं घेतली ना, उद्या हे हा तालुका तुतारीला भेटला तर सत्यशील तुते करून उभे राहिले तरी आमदार होतील. दुसरा विषय, जर हा मशालीला आला किंवा माऊली तुतारीकडे गेले तरी होऊ शकतं.
माझा प्रश्न समजून घ्या. सत्यशील शेरकर यांनी पंजाच्या चिन्हावर उभं राहावं की शरद पवारांच्या पक्षामध्ये जाऊन हातामध्ये तुतारी घ्यावी?
साहेब, माझ्या हॉटेलचा वडापाव मला चांगला वाटेल ना. आपण आज हॉटेलमध्ये म्हणून उदाहरण दिलं. मी तर म्हणेल सत्यशील दादांनी मशालीकडून उभे राहावं.
शरद पवारांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं म्हणणं आहे की आपल्या पक्षामध्ये कोणालाही आयात करायचं नाही.
साहेब बघा, आता आमची एक मिटिंग झाली होती गोपनीय. त्या मिटिंगमध्ये मी कोल्हे साहेबांना स्पष्ट विचारलं होतं, साहेब मी मशालीचा म्हणजे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा माणूस आहे, जर आज आम्ही घरोघर तुतारी पोहोचवायची तर आमची मशाल कधी पोहोचणार? ते बोलले शब्द देतो, अंतर देणार नाही. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायचं, खासदार आहेत ते, त्यांनी सांगायचं का बाबा जुन्नर तालुक्यामध्ये मशालीचा आमदार करायचा आहे. आणि सगळे राष्ट्रवादीचे जे शरद पवार गटाचे माणसं आहेत किंवा जे नेते आहेत त्यांनी हिरिरीने काम करायचं, ते होणार ना. त्याला काय, आम्ही एकदा पाळला धर्म युती महाविकास आघाडीचा, त्यांनीही पाळावा.
माझा प्रश्न असा होता की सत्यशील शेरकर तुम्ही म्हणाले तुतारीकडून पण चालतील. तुतारीवाल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की शेरकरांना आपल्या पक्षात नाही घ्यायचं, द्यायची असेल महाविकास आघाडी म्हणून तर काँग्रेसला जागा सोडा.
मग उलट ही भांडणं झाली तर मशालीला तिकीट भेटेल.
भांडणं झाली पाहिजे.
ते काय ते होऊ शकते घराघरातली भांडणं, मी काय सांगू शकतो? त्यांच्या घरातली ना, माझ्या घरातले भांडण काय? मला तर आनंद आहे मशाला जुन्नर तालुका मशाला सुटावा. का सुटावा? शिवजन्मभूमी आहे. भगवा तर हा इथं जर फडकला, माझं तर माझ्या पक्षप्रमुखांना तुमच्या सान्निध्यातून सांगावं आहे किंवा मग सांगावं नाही म्हणत आहेत, माझा एक छोट्या कार्यकर्त्याची विनंती आहे, साहेब तुम्हाला जर महाराष्ट्रावर भगवा फडकवायचा असेल तर जुन्नर तालुका हा मशालीकडे घ्या आणि इथे भगवा फडकवायला तुम्ही इथून सुरुवात करा. महाराष्ट्र हा भगवमय झाल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेची मशाल जुन्नर तालुक्यामध्ये माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, बाबू पाटे, संभाजी तांबे कोणाच्या हातामध्ये चांगली दिसते?
साहेब बघा, तुम्ही पाहिलं असेल पूर्वीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आमोशाला अतिक्रमण करायचे किंवा लढाई करायचे, प्रत्येक हातात मशाल शोभून दिसायची. कुणाच्याही हातात मशाल द्या, ती तेजोमयच राहणार आणि भगवच फडकणार.
आपण पाहतोय महाराजांनी अतिशय योग्य प्रकारे विश्लेषण केलेलं आहे. ते त्यांच्या पद्धतीने त्यांची मतं मांडत आहेत. सत्यशील शेरकर चालेल, माऊली खंडागळे चालेल, कोणी चालेल, पण जुन्नरची उमेदवारी शिवसेनेला मिळावी अशा प्रकारचा आग्रह आहे आणि शिवसेनेची मशाल जुन्नरमधून पेटली जावी असं त्यांचं म्हणणं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.